नमस्कार. आज ना मी मालवणी पद्धतीमध्ये सुक्कं चिकन आणि भाताचे वडे, शिजलेले भाताचे वडे मी बनवून दाखवणार आहे. तर चला बघूया. त्यासाठी ना मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून असं बारीक बारीक असे छोटे छोटे ना पीस करून घेतलेत.
तुम्हाला हवे तर आणखी तुम्ही छोटे करू शकता.
हां, मी एवढे केले ते. तर आता त्यासाठी आपल्याला एक ना वाटण बनवायचं आहे, हिरवं वाटण, ते मी दाखवते. चिकनला लावण्यासाठी ना मी हे वाटण तयार करते. तर या मी 10-15 लसूण पाकळ्या घेतल्यात, त्या घेते आणि 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली अशी. आणि हे असं 2 इंच तरी असेल हे आलं, मी तुकडे करून घेतलेत. ते आता मी सगळं बारीक वाटून घेणार. तर मस्त अशी बारीक पेस्ट तयार करून घेतली. आता त्यातली ना मी थोडीशी लावते, थोडी आपल्याला फोडणीत टाकायची आहे.
हेच फोडणीत पण टाकणार ना?
होय, हीच फोडणीत टाकणार आहे. वेगळं आलं लसूण असं वापरायची पण गरज नाही, त्याच्यामध्ये ते सगळं आहे ना. आणि अर्ध्या लिंबाचा रस, 1 चमचा हळद, 1 चमचा आपला मालवणी मसाला. तर मी थोडाच घेते, परत आपल्याला फोडणीत पण टाकायचा आहे. आणि हे मीठ, मीठ पण मी आता थोडंच घेते.
हे सगळं मॅरिनेट करून किती वेळ ठेवायचं?
आता हे सगळं हां.
तरी अर्धा तास?
हो, आता आपलं वाटण वगैरे सगळं होईपर्यंत ना ठेवून द्यायचं, म्हणजे अर्धा तास जाणार.
हिरवं वाटणामुळे मस्त होणार ना आणखी?
हां, हिरव्या वाटणाला टेस्ट छान येते. हिरवं वाटण लावायचं.
सुकं करतात तेव्हा लावतात ना, बाकीच्या याला नाही लावत ना?
लावतात, असं काय नाही, सुकं करतात तेव्हा पण लावतात आणि असं पण लावतात, ग्रेव्ही करतो तेव्हा पण. आता मी ठेवून देते थोडा वेळ आणि तो पण वाटणाची तयारी करते आता.
आता आपण ठेवून देतो.
वाटणासाठी मी हे 2 कांदे, 2 हिरव्या मिरच्या, थोड्या लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि ह्या 4 मिरच्या कलरसाठी आणि 1 वाटी मी सुकं खोबरं असे आता मस्त कापून भाजून चांगलं वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये.
हे सगळं तव्यावरती सगळं हे करून घेणार ना
तव्यावर मस्त असं खरपूस एकदम छान भाजून घेणार, असं काळपट होईपर्यंत, आणि नंतर मग बारीक वाटून घेणार हो.
मिक्सरला.
वाटण मस्त असं वाटून घेतलं आहे. आता आपण ना फोडणीची तयारी करूया. तेल तापत ठेवले आणि फोडणीसाठी ना मी मोठे असे 2 कांदे कापून घेतलेत आणि तेल पण तापत ठेवलं आहे. आणि फोडणीसाठी थोडासा लसूण पण घेतला आहे मी. तर आता लसूण टाकून घेते. पहिला लसूण ठेचून घेतला आहे.
ते अर्धा किलोच्या प्रमाणे आहे ना सगळं?
हां, अर्धा किलोच्या प्रमाणे आहे सगळं.
म्हणजे 1 किलो करायचं असेल तर जास्त जास्त टाकायचं सगळं साहित्य.
हो हो.
आणि तू वडे कसले करणार आहेस?
आज मी भाताचे वडे करणार आहे. शिळा राहिलेला भात असतो त्याचे किंवा आपण तयार नवीन करून सुद्धा त्याचे असे म्हणजे भातापासून वडे बनवणार आहे.
अच्छा.
आज भाजणीचे वगैरे असे नाही करणार आहे. भाजणीचे दाखवलेले आहेत. आता ही लसूण झाली आहे, आता मी कांदा टाकते.
मग भाताचे वडे केले तर भात खायची गरज नाही ना?
भात खायची गरज <laughs> भात जरा कमी खायचा. भाताचे वडे एकदम मऊ लुसलुशीत एकदम छान होतात, एकदम नरम.
मला ना काकडीचे जास्त आवडतात.
हां, काकडीचे, भोपळ्याचे वडे पण सुंदर होतात.
मस्त लागतात ना ते भोपळ्याचे. पण चिकन सोबत खातात?
खातात खातात. कुवळ्याचे वडे पण छान होतात. असे बऱ्याच प्रकारचे वडे होतात. काकडीचे तर अप्रतिम.
हो, काकडीचे मस्तच लागतात.
कांदा मस्त एकदम असा मऊ करून घेतला आहे आणि थोडासा गुलाबी पण झाला आहे असा सोनेरी. आता मी पेस्ट बनवली ती पण टाकून घेते. थोडी व्यवस्थित अशी परतून घ्यायची, थोडा कच्चा वास जाईपर्यंत. आता मी कढीपत्ता पण टाकून घेते.
ते थोडं स्पायसी होईल ना, असं तिखट होईल ना जरा?
हां, मस्त झणझणीत एकदम.
थोडंसं रस्सा ग्रेव्ही ठेवायची याच्यात, थोडंसं खपखपीतच टाईप असणार की एकदम सुकं असणार असणार ना?
हां, थोडं नाही नाही एकदम सुकं असं नाही, मग ते आपल्याला वड्याबरोबर कसं खाता येणार. थोडीशी त्याला थोडीशी अशी ना साईडला हलकी ग्रेव्ही पाहिजे, मग ते आपल्याला व्यवस्थित खाता येतं ना वड्यांबरोबर.
हलकी. हां.
आता मसाला पण टाकून घेते मालवणी.
किती तरी 2 चमचे की?
1.5 चमचा आहे. अगोदर आपण लावून पण ठेवला आहे ना चिकनला, मग आता मी थोडा घेतला आहे. आता मी चिकन पण टाकून घेते. याला पण मस्त मसाल्याला आपल्या तेल सुटलं आहे.
आज गटारी आहे म्हटल्यावरती सगळ्यांकडे काय ना काय असणार ना?
हो.
आज सगळ्यांकडे आज नॉनव्हेज असणार.
नॉनव्हेज असणार.
म्हणजे ज्यांचं श्रावण असो किंवा नसो, पण आज गटारी म्हटलं की लोक साजरे करतातच करतात.
हां, करतात करतात.
काही लोक श्रावण पाळतात, काही लोक नाही पाळत.
हो. असं व्यवस्थित असं आहे ना, मी 5 मिनिटं परतून घेणार आहे व्यवस्थित.
म्हणजे मसाला व्यवस्थित लागला पाहिजे असं.
आताच बघ फोडणीचा किती खमंग वास येतोय. येतोय ना?
हो, येतो येतोय. खमंग म्हणजे एकदमच भारी येतोय.
मस्त येतोय हो.
वड्यांसोबत एकदम भारी लागेल, भाकरीसोबतही छान लागेल, घावण्यासोबतही छान लागेल.
हो, भाकरीसोबत पण चांगला. हां, घावणे आणि चिकन पण मी एकदा ना बनवून दाखवेन, खूप छान लागतं घावणे चिकन.
हां, चालेल. हो हो हो, आपण तर किती वेळा केलेलंच आहे.
हां, मस्त लागतं.
घावणे चिकन पण मस्त लागतं घावण्यासोबत. आणि हॉटेलमध्ये लोक आवडीने घेतात, मी बघितलंय. घावणे आणि चिकन, हां.
घावणे आणि चिकन नाही खूप टेस्टी लागतं. आंबोळी चिकन, घावणे चिकन.
आंबोळी चिकन, घावणे चिकन, हो.
तर मी असं ना थोडा वेळ असं झाकण लावून ठेवणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. तसं मीठ मी टाकलं आहेच, पण आता थोडंसं टाकते, ग्रेव्हीला लागेल एवढं.
त्याला आपोआप स्वतःहून तेल आणि पाणी सुटणार ना, बरोबर?
हां हां, तेल आणि पाणी सुटणार त्याला.
मस्त दिसतंय एकदम. आणि वाटण नंतर टाकायचं का?
वाटण नंतर टाकूया आपण थोडं शिजल्यावर. आता कमी गॅस करून ना मी 5 मिनटं ठेवते, म्हणजे त्याला व्यवस्थित पाणी सुटेल. चिकनला मस्त असं पाणी पण सुटलं आहे.
पाणी सुटलंय ना, बरं.
हो,
हे असं पण छान लागेल ना?
असं पण मस्त लागेल. असं वाटतं की वाटणाची पण गरज नाही, एवढं मस्त झालं आहे ना.
हो.
आपल्याला थोडंसं वाटण टाकावं लागेल. म्हणजे अशा सुक्या चिकनमध्ये ना वाटण एकदम कमी लागतं आणि आपण पातळ करतो ना ते चिकन ग्रेव्हीवाला, त्यात वाटण जास्त लागतं.
हां. हां, त्याचं वाटण जास्त लागतं.
त्यात 2 चमचे वाटण असले तरी भरपूर झालं.
हिरव्या पेस्टमुळे एकदम घमघमाट सुटला ना त्याचा त्याचा एक वास वेगळाच येतो ना.
हो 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 हिरवी पेस्ट खरोखरच लावायची, खूप छान टेस्टी लागतं.
आता याच्यात आपण काय ॲड करणार आहोत?
आता मी आता ना हे 1 चमचा मी चिकन मसाला पावडर घेतली आणि ही गरम मसाला पूड आहे, ती मी अशी अर्धा चमचा घेतली, जास्त नको. आता हे वाटण बनवलं आहे ना, ते पण मी भरपूरच नाही टाकणार आहे. पहिलं बघूया 2 चमचे बस होतं आहे का. पाणी पण मी साईडला तापत ठेवलं आहे, लागलंच तर थोडंसं मी टाकणार आहे. तर चिकन शिजायला का तसं जास्त वेळ पण नाही लागत, पटकन शिजतं.
हां, चिकन पटकन शिजलं जातं.
आता वाटण आपलं बास झालं आहे एवढंच. आता मी थोडंसं ना काय करते, पाणी ठेवलं आहे ना हे गरम, ते त्यातलं थोडंसं असं टाकून घेते, जास्त नाही, चिकन शिजण्यापुरतं.
मला वाटतं टेस्टी लागेल भरपूरच.
हां, दिसायला तर मस्त दिसते ना.
हो, मस्त दिसतंय. तरी कॅमेऱ्यामध्ये तसा कलर दिसत नाही, म्हणजे ओरिजिनल जसं लाल लाल दिसतंय ना, तर कॅमेऱ्यात थोडंसं असं हां, फिकट फिकट दिसतंय पिवळं.
हां, तसं काय दिसत नाही ना व्हिडिओमध्ये. हां, आता मी ना अजून गॅस कमी करून असा 5 मिनटं व्यवस्थित शिजवून घेते मसाला वगैरे सगळं, आणि मग नंतर आपण मीठ वगैरे लागलं की बघूया. आता मी ना वड्यांची तयारी करते. तर मी ना इथे भात घेतला आहे आणि मी शिळा भात घेतात, पण मी हा ताजा बनवून घेतला आहे.
शिळ्या भाताचे वडे करतात का?
हां, शिळ्या भाताचे वडे करतात.
हां, आपल्याकडे शिळा नव्हता ना.
नव्हता म्हणून मी हा बनवून घेतला आहे ताजा. तर आता हा भात ना मी तरी 2 वाट्या भात आहे हा. तो आता मी 2 बॅचमध्ये ना असा मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचा. तर बारीक करून घेतला ह्या.
पेस्ट करून घ्यायची का?
हां, थोडासा जाडसर राहिला तरी चालतं, एकदम पेस्ट नाही करायची. आता मी सगळा असाच बारीक करून घेते. आता हे भात वाटून झाला आहे. आता मी त्याच्यामध्ये ना हे तांदळाचं पीठ आहे एक वाटी, ते पण टाकून घेते. म्हणजे थोडं थोडं टाकायचं, जसं भाताला लागेल ना तसं मग घ्यायचं. आणि गव्हाचं पण पीठ आहे एक वाटी.
या वड्यांना काही जास्त साहित्य लागत नाही म्हणजे.
नाही लागत. हे पण टाकलं आहे, लागलंच तर मी परत ते घेणार आहे. थोडी मी हळद पण टाकते, थोडं जिरं पण टाकते आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडी ना मी कोथिंबीर पण टाकून घेते. ते पीठ ना असं मस्त मळून घ्यायचं. पीठ ना थोडं असं चिकट होतं, भात जरा चिकटच असतो ना भातामुळे आणि तांदळाचं पीठ पण, त्याच्यामुळे तो चिकटपणा असतो. तर हे मळून असं मस्त मी ना लागलंच तर पीठ टाकणार आहे अजून आणि घट्ट गोळा बनवून घेणार. आपलं पीठ पण असं मस्त मळून झालं आहे मस्त. तर आपण वडे पण करायला घेऊया आणि चिकन पण झालं आहे का बघूया. चिकन पण मस्त झालं आहे.
चिकन मस्त झालंय.
आता आपण कोथिंबीर टाकून घेते. छान मस्त झालं आहे, असं थोडा थोडा रस्सा पण आला आहे त्याला, एकदम सुकं असं नाही झालं आहे, थोडी ग्रेव्ही पण आहे. मी असे आता ना गोळे करून घेतले थोडे आणि पानाला पण ना तेल लावून घेते. वड्याचे ना तेल लावून थापून घेते.
वड्याचं पीठ मस्त दिसतंय ना असं व्यवस्थित.
हां, छान कलर पण मस्त दिसतोय अजून.
त्यात कोथिंबीर टाकल्यामुळे आणखी छान दिसतंय.
हां, मस्त दिसते.
हे थोड्याशे ना साईडला कडेला चिरा पडतातच. तर आता तेल तापत ठेवलं आहे. तेल पण आता तापलं आहे.
कलरही छान आला ना एकदम.
कलर पण मस्त आला आहे आणि छान फुगतायत पण मस्त.
वडे मोस्ट ऑफ फुगतातच ना सगळे?
हां, फुगतात.
वडे आणि सुकं चिकन मस्त लागणार.
मस्त असं मालवणी पद्धतीचं सुक्कं चिकन आणि वडे भाताचे तयार आहेत.
तयार आहेत.
तुम्हाला आवडले ना तर तुम्ही नक्की करून बघा.
ते मस्त तेल सुटलं असं छानपैकी त्याला ना.
हां, मस्त.
वडे पण असे मस्त मऊ आणि खुसखुशीत दोन्ही वाटतात एकदम छान.
हां.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद. या मंडळी जेवायला, बघूया खाऊन कसं झालंय ते. दिसतंय तर मस्त एकदम. छान झालंय, मस्त झालंय एकदम.
मस्त झाले ना?
सुकं चिकन खूप टेस्टी झालंय आणि वड्यांना पण एवढं फ्लेवरफुल झालेत ना, एकदम टेस्ट, एकदम टेस्टी झाले.
हो ना, आणि वडे आणि सॉफ्ट आहेत.
एक सॉफ्ट आहेतच, सॉफ्ट पण आहेत आणि कडक पण आहेत.
हं.
हे काय आतून बघ ना, दाखवतो मी. सॉफ्ट पण आहेत आणि कडक पण, पण टेस्टी झालेत एकदम. एक कोथिंबीर वगैरे, जिरा वगैरे टाकलाय ना त्याच्यामुळे मस्त झाले, एकदम छान लागते.
हं, हं, हं. हां.
आणि चिकन पण ना मस्त शिजलंय.
हं.
हे काय एकदम छान शिजलंय.
हं, हं, हं. बरोबर.
छान झालंय, टेस्टी झालंय.
हं. हो ना?
हो, एकदम मस्त, म्हणजे ग्रेव्ही मस्तच झाली. करून बघा तुम्ही एकदा नक्कीच. धन्यवाद.